निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Lamte साहेबांचा सकाळीच मला फोन आला होता. लहामटे साहेबांना आम्ही विनंती केली होती का साहेब, पाणी आम्हाला आमच्या जांबूत भागापर्यंत पुढे येऊन द्या. तर त्यांनी शिंदोडी त्यांनी मला असं सांगितलं का आबाळवाडीच्या पुढं ओव्हरफ्लो होऊन पाणी गेलेलं आहे, त्यानंतर आपण इथे बंद केलं आहे. तरी मी त्यांना विनंती केली का साहेब, एक तुम्ही माणुसकी या नात्याने आमच्या भागातील शेतकऱ्यांचा विचार करा आणि पाणी येऊन द्यावं. परंतु आता त्यांनी रात्रीच पाणी बंद केलं आहे असं समजलं आहे. खरं तर यामध्ये संगमनेरचे लोकप्रतिनिधी यापूर्वीचे जे होते हे त्यांचं अपयश आहे, त्यांचं पाप आहे असं मी म्हणत. 2009 साली पिंपळगाव खांड धरणाची कॅबिनेट मान्यता आल्यानंतर पुढं इतके वर्ष गेले, यामध्ये त्या आपल्या मतदारसंघातील ते लोकप्रतिनिधी असताना मतदारसंघातील गावांचा लाभ क्षेत्रात समावेश करू नाही शकलं, हे एक पाप त्यांचं आहे.
आता खालील शेतकरी जे आहेत शिंदोडीपर्यंतचे, त्यांनी बी आता आंदोलनाचा पावित्र्य लक्षात घेऊन आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. संतोष वाडेकर आहेत, त्यांनी पण यावर पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली. तर आपण आमदार म्हणून आता काय न्याय द्याल?
नाही, मी निश्चित मी सांगितलेलं आहे का साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न मी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, तो लवकर सोडवणार. फक्त आता ह्या रोटेशन पुरता विषय नाही बोललेलो मी. मी भविष्यात हा पाणी प्रश्न सोडवणार आहे. त्यासाठी आता याच्यामध्ये जे काही कायदेशीर अडचणी होत्या त्या अडचणीतून पुढं जाऊन भविष्यकाळात शिंदोडीपर्यंत पाणी कसं देता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील. या संदर्भात मी जलसंपदा मंत्री विखे पाटलांशी सुद्धा चर्चा करणार आहे व भविष्यात आपल्याला या पाण्यावरती सुद्धा कसा आपला अधिकार राहील याची काळजी घेतला जाईल.
लवकरच अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात काही मुद्दे मांडणार का या पाणी प्रश्नावर? काय उपसा जलसिंचन आपण
झाल्यात, त्यामुळं निश्चितच उपसा सिंचनचे असेल किंवा पाण्याचे इतर कशा पद्धतीने पाण्याचा प्रश्न सोडवता येईल याबाबत आमच्या स्तरावरती सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. लवकरच त्याचं आपल्याला दिसून येईल.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.